TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय अचकनहळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली. सौ महादेवी बंडू कोळी सरपंच, माननीय समाधान शिंदे उपसरपंच, माननीय DV Chavan ग्रामसेवक व सर्व सदस्य. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय हिवरे, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच मान्य अशोक चौगुले, उपसरपंच मान्य पांडुरंग भंडे, ग्रामसेवक श्रीमती पल्लवी कुरे व सर्व सदस्य. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय मिरवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ पप्पूबाई पोपट सौदे, उपसरपंच माननीय जकराया लवटे, ग्रामसेवक माननीय विनोद खांडेकर व सर्व सदस्य, ग्रामपंचायत मिरवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत हळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय रवींद्र मेडीदार, उपसरपंच माननीय नूरजान फकीर, ग्रामसेवक सौ लता केंगार व सर्व सदस्य, हळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत डोरली, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय सुरेखा कुंडलिक सकटे, उपसरपंच माननीय नवनाथ बंडगर, ग्रामसेवक ए. ए. शिंदे व सर्व सदस्य, ग्रामपंचायत डोरली, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खैराव विविध कार्यकारी सहकारी संस्था सोसायटी, खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय काशीनाथ करांडे चेअरमन, माननीय नामदेव घुटुगडे व्हाईस चेअरमन, माननीय कांबळे सचिव व सर्व संचालक, खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय बेवनूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय सुभाष कांबळे, उपसरपंच माननीय पोपट शिंदे, ग्रामसेवक माननीय दिलीप मोहिते व सर्व सदस्य, बेवनूर, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय खोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सौ यशोदा काराजनगी सरपंच, माननीय ज्ञानेश्वर करोली उपसरपंच, श्रीमती मनीषा अंबवणे ग्रामसेवक व सर्व सदस्य, ग्रामपंचायत खोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय गिरगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय गोपाल कुंभार सरपंच, माननीय भाऊसाहेब चव्हाण उपसरपंच, माननीय भरमा कोकरे ग्रामसेवक व सर्व सदस्य, ग्रामपंचायत कार्यालय गिरगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तिकुंडी सर्वसेवा सहकारी सोसायटी, तिकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय सिद्धाप्पा राजगोंड, व्हाईस चेअरमन माननीय लक्ष्मी दीपक आवटी, सचिव माननीय दामाजी पवार व सर्व संचालक, तिकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.